तर आज ज्या ठिकाणी लहान बाळांचा जन्म होतो आणि त्याला आईचं दूध मिळू शकत नाही काही कारणां ठिकाणी, अशा ठिकाणी आज देखील शेळीच्याच दुधाची प्रचंड मोठी मागणी आहे. मार्केटला आज रेडीमेड पावडर आणि पावडरचं बनवून दूध दिलं जातं, ही एक वेगळी संकल्पना. पण ज्यांना फ्रेश दूध हवं आहे तर शेळी हा त्या ठिकाणी फार चांगला सोर्स आहे. त्याच पद्धतीने शेळीच्या दुधाचं ज्यावेळेस चीज बनतं किंवा शेळीच्या दुधाचे इतर प्रॉडक्ट्स बनतात, आज परदेशात देखील फार मोठ्या प्रमाणात ह्या प्रॉडक्ट्सला मागणी आहे. म्हणजे भारतामध्ये तयार होणाऱ्या शेळीच्या दुधाचं चीज, पनीर किंवा अन्य प्रॉडक्ट्स हे शंभर टक्के एक्सपोर्ट केले जातात आणि त्याला खूप चांगल्या प्रमाणात मागणी आहे.
आता सानेन शेळीची दूध देण्याची क्षमता तिच्या काशेवरून सुद्धा ठरत असते, कारण काशेवरच्या ज्या शिरा आहेत, दूध वाहिनी, तर त्या कशा प्रमाणात आहेत, काशेचा सुडौलपणा कसा आहे, याच्यावर दुधाची क्षमता अवलंबून असते. तर सानेन शेळीची ही सरळ सोट असते आणि वरती काशेचा जो भाग असतो तर तो थोडासा घट्ट बांधलेला असतो. जर जास्त कास सुटलेली असेल तर दुधाचं प्रमाण कमी होतं, कारण खालची जी आचळं आहेत सड, तर हे समान लेवलमध्ये जर असतील तर दुधाचं प्रमाण चांगल्या प्रमाणात असतं. आणि मटणाची जी व्हरायटी आहे त्यांना काशीचं आचळ हे अस्ताव्यस्त असतं, त्याचं काय बांधा ठेवलेला नसतो, त्याच्यामुळं त्यातून दुधाच्या ज्या वाहिन्या आहेत त्या कुठेतरी अडखळलेल्या असतात, त्यामुळं ते दूध काय आपल्याला त्या प्रमाणात मिळत नाही आहे. आणि दूध तयार करण्याची क्षमता जर काशीचा आकार व्यवस्थित असेल तर चांगल्या प्रमाणामध्ये दूध तयार केलं जातं त्यात, कारण ते काय शरीरातून वरून कुठून जात दूध जात नाही आहे. काशेचं जे वरचं ते भाग असतो, काशेच्या वरचा भाग, त्याच्यामध्ये दूध तयार केलं जातं आणि त्याच पेशी जर चांगल्या असतील, नसा शिरा चांगल्या असतील तर दूध चांगल्या प्रमाणामध्ये तयार होतं. तर मटणाच्या जातीमध्ये याच्या विरुद्ध आहे, तर ते सड लांब असतात परंतु त्याच्यामध्ये दूधच नसतं. तर असं हे तुम्हाला जमनापारी, सोजत या शेळ्यांमध्ये दिसू शकतं. ती मटणाची व्हरायटी आहे. परंतु दुधाची व्हरायटी जी आहे तिची कास अशी सुडौल असेल तर ते दूध आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळू शकतं.